संघटना आंदोलन करत होते त्याच्यानंतर दुपारी तीन वाजे वाज़िपर वाजेपर्यंत तो सगळा विषय मिटलेला संपलेला मग संध्याकाळी काही आंदोलन करण्यासाठी रस्त्यावर आले आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी घटना बघितल्यानंतर या सगळ्या प्रिनियोजित होत्या असा सगळ्याचा वास येतोय काही गोष्टी ठरून केलेल्या होत्या ठरून म्हणजे इथे अशी दंगल घडवायचीच आहे असे काही लोकांची तयारी होती का याची पण थोडी आता जरा त्याच्या बाबतीमध्ये चौकशी होणार शेवटी राज्य, हे राज्य ह्या राज्यामध्ये तुम्ही काही येऊन घडवणं हे असं सोपं राहिलेलं नाहीये किती आमच्या पोलीस बांधवांवर आता हे कोणाच्या कुठल्या संविधानामध्ये लिहिलेलं आहे कोणाच्या चौकटीमध्ये आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जे आमचे पोलीस खातं तिथे शांत करण्यासाठी आणि कायद्याने सुव्यवस्था राखण्यासाठी तिथे उपस्थित होतं त्यांच्यावर हल्ला करण्याचं काय कारण आहे कशाला त्यांच्यावर हल्ला केला एकाचा आमच्या डीपी डीसीपी लेवलच्या अधिकाऱ्यांवर कुऱ्हाडीवर हल्ला केलेला आहे कुऱ्हाडीने हल्ला केलेला आहे हे अशा पद्धतीचे आंदोलन कुठल्या चौकटीत होतात आणि आमच्या पोलीस बांधवांवर हल्ला केल्यानंतर तुम्हाला वाटतं सरकार म्हणून आम्ही गप्प बसणार पाकिस्तानची अब्बा पाकिस्तानचा अब्बा आठवणी देईल अशी कारवाई आता होणार आहे मग कळेल काय असतं ते पोलिसांवर हल्ला करून काय होत ते म्हणून आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे ना पण हे कुठल्या प्रकारची आंदोलन आहे ज्याच्यामध्ये पोलिसांवर हल्ला करायचा कुराडीने हल्ला करायचा पोलिसांवर कशासाठी कोणी हिंमत दिली आहे म्हणून ही सगळी हिंमत तोडण्याचं काम आमच्या देवाभाऊचं सरकार निश्चित पद्धतीने नि करेल एवढा विश्वास महाराष्ट्राच्या जनतेला देतो त्यामुळे तुम्हाला विरोधकांनी आंदोलन केलं सभागृहामध्ये कोण बोलत नाही कोणी आंदोलन म्हणजे सभागृहामध्ये एखादी पण काही बोललं नाही ह्याबद्दल ज्याच्याबद्दल तुम्ही मला प्रश्न विचारताय पायऱ्यांवर काय होतं त्याच्यावर बोलण्याचा काय अर्थ आहे सभागृहामध्ये जाऊन अगर कोणी अशा पद्धतीची काही मागणी केली असती माझ्या नाव घेऊ ना माझं नाव घेऊन मी सभागृहामध्ये सकाळी अकरा दहा पासून उपस्थित आहे एकानी पण माझं नाव घेतलेलं नाही कोणीही माझ्या नावाचं नोटीस दिलं तर मी कशाला उत्तर देऊ विरोधक नितेश राणे म्हणावं विरोधक तुम्ही विरोधकांना इथे बोलवा त्यांना चा नाता द्या त्यांना विचारा पाय तर मत्स्य खात्याचा मंत्री म्हणून मासे पण पाठवतो कोणी केली मॅडम एक अधिकृत सभागृहामध्ये कोणी अशी मागणी केलेली मी ऐकलेली नाही तुमचे कॅमेरा लागलेले आहेत ला सभागृह तुम्ही सकाळपासून कव्हर करताय कव्हर करताय कोणी अशी मागणी केलेली ऐकली आहे का मी कशाला उत्तर देत बसून मागणी झालेली नाही कुठले विरोध मला जी काय फोटो कोणी तरी दाखवला मागे विरोध त्याच्यामध्ये आमचे सत्ताधारी पण आमदार होते एक सात आठ टकली काहीतरी तरी, तरी बॅनर माझा फोटो लावून वापरत होते त्याला कोणा काय मागणी करायची एवढी मोठी मागणी करू नको चुकून सरकार बिरकर पडेल काल बजरंग दल आणि व्हीएचपी यांनी जे आंदोलन केलं आणि बजरंग दल यांनी जे आंदोलन केलं त्याचा परिपाक म्हणून काल रात्री ती दंगल नागपुरात पेटली असं विरोधकांचं म्हणणं आहे सातत्यानं द्वेषपूर्ण वक्तव्य करणं आणि अशी सकाळचं जे आंदोलन आहे ते कशासाठी झालं कशासाठी झालं आणि बजरंग दल आणि जे संघटना आहे त्यांनी आंदोलन कशाला केलं म्हणजे ह्या अशा मुद्द्यावर आंदोलन करण्याची काही चूक आहे का की त्याला तुम्ही संध्याकाळी पोलिसांना मारेपर्यंत तुम्ही वातावरण खराब करणार म्हणजे एवढं तुम्हाला वाईट वाटलं सकाळचं आंदोलन की तुम्हाला तिथे मला एक आश्चर्य वाटलं तिथला एक भाग आहे तिथे रोज एका विशिष्ट धर्माचे लोक पार्किंग करतात कालच तिथे तू पूर्ण पार्किंग केली नाही तिकडे म्हणजे प्रिनियोजित होत का आता जे आमच्या मुख्यमंत्री साहेबांनी सभागृहामध्ये सांगितलं ट्रकभर दगड आले कुठून ट्रकभर दगड तिथे का ठेवलेलं आणून म्हणजे काय उद्दिष्ट होता काय उद्दिष्ट होतं त्याच्या मागित या सगळ्याची आता चौकशी टप्प्याटप्प्यात होईल म्हणून जर तुम्हाला सांगितलं पाकिस्तानातला अब्बा आठवणीत येईल अशा पद्धतीचा आता कारवाई पुढे येणार अंबादास दानवे यांनी आरोप केलेला आहे की गेले तीन ते चार महिने सातत्यानं अशी वक्तव्य केली जात आहेत आणि वातावरण निर्मिती करण्यात आलेली कोणाबद्दल बोलले ते मी सभागृहामध्ये आता विधान परिषदेतून येतोय ते कोणाबद्दल बोलतायत अंबादास दानवे संघ आणि तुम्ही नाव त्यांनी सभागृहामध्ये घेतलं का कोणाचं मॅडम तुम्ही एवढ्या ज्येष्ठ पत्रकार आहात एवढा ज्येष्ठ पत्रकार आहात तुम्हाला दाखवा विरोधक विरोधक रेकॉर्ड माझं म्हणणं काय सभागृह चालू आहे तुमच्यातले असंख्य लोक वर्षानुवर्ष सभागृह कव्हर करतात फ्लोअर ऑफ द हाऊस वर ज्याचे विषय चालतात त्याचबद्दल स्पष्टीकरण द्यायचं आता अमेरिकेमध्ये बसून कोणी माझी राजीनाम्याची मागणी केली की इथे बसून ट्रम्पने राजीनामा दिला पाहिजे हा हे असं कोणी बोलू शकतं आमच्यातले असे काही आहेत कलाकार आतमध्ये नितेश राणे साहेब अरविंद सावंत यांचे स्टेटमेंट एका व्यक्तीला मुख्यमंत्री होता आलं नाही त्यामुळे काय एका व्यक्तीला का का मुख्यमंत्री होता आलं नाही त्यामुळेच हे सगळं घडलं का कोणी उद्धव ठाकरेला नाही नाही त्यांचा रोग एकनाथ शिंदेकडे होता मला उद्धव ठाकरेला मुख्यमंत्री आलं नाही अरे बाबा गुरुवारी संध्याकाळी मी जेवण ठेवतोय पहिलं माझा कार्ड मी मुख्यमंत्र्यांनाच देणार ना ते पण माश्याच्या शेफ्ट इन्व्हिटेशन कार्ड आहे माझ का मी त्या मत्स्य खात्याचा मंत्री आहे आता माझ्या मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी तुला सांगून जाऊ का तुला दिली माझ्या हातात घेऊन मला हसले ते तू चालवतोय आम्ही मी लाडक्यात याद्या एक आहे मुख्यमंत्रीची एक लाडकी मंत्र्यांची यादी आहे त्याच्यामध्ये नितेश राणेचं नाव आहे त्याची तू चिंता करू नका बाबा हिंदीवाले मला म्हणणं आहे तुम्ही आमच्या माझे मुख्यमंत्री माझ्यावर काय बोलतो याची चिंता तुम्ही करू नका तुझ्या घरात मी डोकवतो काय तुझा संपादक तुला सकाळी तंबी देऊन बोटेल मी बोललो काय तुला काय मग नितेश राणे आतापर्यंत का बोलला नाही यासाठी आलेलाच नाही तुम्हाला कॅबिन मध्ये आतापर्यंत कारण का तुझ्या संपादकांनी तुला तंबी दिली हे सांग पहिलं माझ्या तोंडी माझ्या तोंडी कोणी लागू नये मी त्याच्यातल्या दुसऱ्या मंत्र्यांसारखा नाही कितींदा बोलू कितींदा बोलू माझे जुने माझे जुने व्हिडिओ बघ ना तू रोज तो बघतोस आणि फोन करतोस महाराष्ट्राचा भाजपाला महाराष्ट्राचा अरे जाऊन दिलं पेटवणं आणि त्याचा काय संबंध रे बाबा हा पेटवणं आणि जैनिश प्रश्न पेटवण्याचा विचारला त्याचा काय संबंध पहिला कंट तरी फुटून दे मग <laughs> <laughs> पेटवण्याबद्दल कुठल्या जिल्ह्यात ते एका स्टेटस ठेवण्यावरून त्याच्याबद्दल सन्मान्य अर्जुन खोतकरजींनी सभागृहामध्ये ती माहिती दिली त्याच्यावर आदरणीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आम्ही त्याच्यावर वक्तव्य करू म्हणजे आम्ही त्याच्यावर कारवाई करू जमला विषय त्याच्यावर कारवाई होणार दुसरं कुठे तो विषय वेगळा होता आणि हा विषय नागपूरचा वेगळा होता जे असे जिहाजी माइंडसेटचे काळटे आहेत ना मानसिकतेचे त्यांना सगळ्यांना बरोबर चोप देणार आमच्या राज्यामध्ये राहून कोणी शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या विरोधात भूमिका घेणं शक्यच नाही त्यांना काय शासन करायचं आमचं राज्य सरकार करेल ना जबाबदारी सुरुवात त्यांनीच केलेली आहे अरे बाबा सुरुवात त्यांनीच केलेली आहे हे जे काय माझं काय माझ्याबद्दल जे काय तुम्ही बोलताय ना बोलता पहिली सुरुवात कोणी केली त्यांनी वक्तव्य केलं इथेच तुमच्या पायऱ्यांचे जर केलेलं ना तरीच केलेलं आहे तो पुस्तकातूनच काढला पाहिजे तुम्ही लावून देता आणि बरोबर आहे कारण का चुकीचा अगर आमच्या मुलांना अगर इतिहास तुम्ही हे काँग्रेसचं पाप आहे खरं म्हंटल तर पाठ्या पुस्तकांमध्ये चुकीची माहिती टाकण्याचं काम आणि आमच्या महाराजांना सेक्युलर दाखवण्याचं काम हे काँग्रेसचं पाप आहे म्हणून ते पुसून टाकण्याची अगर संधी भेटत असेल ना तर ती वापरली पाहिजे हिंसा क्या कहेंगे विपक्ष आरोप की हिंसा जो लिंक तुटेल तो माझी हिंदी तुला परवडणार नाही आजच्या बद्दल हा विषय काय आहे का त्यांनी असं म्हटले आज क्या नागपुर का संदर्भ का चला हिंदी बोला नागपुर को लेकर सब सीढ़ी पे प्रदर्शन कर रहा है और ये कह रहा है कि नितेश राणे जिस प्रकार से भड़काव भाषण देते हैं उस वजह से कहाँ बोला आपको सीढ़ियों पर? सीढ़ी में अभी कल गेटवे ऑफ इंडिया के सामने खड़े रहेंगे आप मेरे को सवाल पूछेंगे अरे हाउस चालू है विधानसभा का हाउस चालू है तो हाउस में अगर इस बारे में अगर मेरे नाम लेके अगर कोई मांग हुई रहेगी तो उसके ऊपर बोलने का मेरे को अधिकार है कोई गेट ऑफ इंडिया लिंकिंग रोड इधर खड़ा रहकर कोई मांग करेगा सिग्नल पे तो मैं थोड़ी तो उसका जवाब मुख्यमंत्री है। कहते हैं कि सुनियोजित तरीके से किया गया दंगा है उप मुख्यमंत्री ये कहते हैं कि की सुनियोजित तरीके से किया गया दंगा देखिए ऐसा है हमारे राज्य के मुख्यमंत्री और हमारे उप मुख्यमंत्री एक शिंदे जी ने इसके बारे में अधिकृत निवेदन ऑफिशियल निवेदन किया इसके बारे में सारे को घटनाक्रम कैसे हुआ उसने किस तरीके से सुबह सुबह वी और बजरंग दल का आंदोलन हुआ फिर संध्या शाम सब वो आंदोलन शांत होने के बाद इनका शाम को कार्यक्रम कैसे शुरू हुआ ये सब के बारे में उन्होंने ऑफिशियल स्टेटमेंट दिया है वही चीज सत्य है क्योंकि राज्य के प्रमुख है होम मिनिस्टर है उन्होंने जो कोई मालूम दी है वो सत्य है उसके साथ जिसने भी पुलिस के ऊपर हाथ उठाया वो हाथों को तो हम छोड़ेंगे नहीं जिसने जिसने हमारे डीसीपी लेवल से लेके मुझे लगता है 33 पुलिस लोगों के ऊपर आज जख्मी हुए हैं यह किस तरीके का आंदोलन है कि तुमको पुलिस लोगों के ऊपर हाथ उठाना पड़ता है इसके पहले भी आजाद मैदान के ऊपर रजा एकेडमी का आंदोलन हुआ था तभी भी पुलिसों के ऊपर हाथ उठाया गया था पुलिस महिला पुलिसों के ऊपर हाथ उठाया गया था कुछ सालों पहले मुझे लगता है दो के करीब तभी भी भिवंडी में राजा एकेडमी का आंदोलन हुआ था वहां भी दो पुलिसकर्मियों को मार डाला गया था फिर ना, फिर मालेगांव नांदेड़ यहाँ भी जब आंदोलन हुआ था तभी भी पुलिस लोगों का के ऊपर हाथ उठा के उनके ऊपर मारा गया था तो हमेशा पुलिस लोगों के ऊपर ही हाथ उठाने का क्यों आंदोलन होता है ये जिहादों के माध्यम से तुमको आंदोलन करना है ना तो अपना लोकशाही तरीके से आंदोलन करो ना अपना विचार रखो लोगों के सामने अपना मुद्दा बताओ पुलिस के हाथ उठाने की क्या जरूरत है जो जो हाथ हमारे के ऊपर उठाए अभी उनको भी हम उनके अब्बा पाकिस, अब, पाकिस्तान का अब्बा में आएगा इस तरीके का एक्शन हमारा हमारे देवा हमारे भाव के सरकार के माध्यम से होगा सर क्या आप अबू आदमी को इन सब के लिए जिम्मेदार मानते हैं अबू आदमी ने अगर महिमा मंडल नहीं किया होता तो शुरुआत तो वहीं से हुई है शुरुआत वहीं से हुई है आग लगाई उधर से शुरुआत वहीं से हुई है औरंगजेब को बड़ा करने का काम ये उनके ही चेले चपेटे ने किया है ना उसका ही रिएक्शन आ रहा है अभी तो उस तभी उसको अबू आदमी जी को अपने घर पे बुला के सत्कार करने वाले लोगों को पूछो क्या है वो उनको उनको पूछना चाहिए ऐसे आदमी को तुम बड़ा क्यों करते हो आज की पीढ़ी को इतिहास जानना चाहिए उनके आरोप महत्व तो है क्या उनके पिताजी जब भी मुख्यमंत्री थे तभी पाकिस्तान जिंदाबाद अल्लाह अकबर हाँ तो पाकिस्तान के झंडे सब जगह हमको दिखाई देते थे उनको कौन सा अधिकार है इस तरीके का या ये इस तरीके का क्रिटिसिज्म करने का उनके पिताजी होने के बाद महाविकास आघाड़ी के बाद जब वो खुद मंत्री थे तब कुछ अलग नहीं हुआ था हमारे सरकार के वक्त जैसे कोई किसी को भी हिम्मत हम करने नहीं देंगे हमारे पुलिसों पुलिस डिपार्टमेंट के माध्यम से देखो किस तरीके की कि कार्रवाई हो रही है हमारे इधर सचिन वाजे जैसे नहीं है जो उनके पास थे सच बोलना सच बोलना और हिंदू समाज की बाजू लेना सनातन धर्म के खिलाफ के साथ खड़ा रहना इसका इसको कोई आग लगाना बोलता नहीं है मैं एक हिंदू और एक मैं अपने मंत्री और आमदार होने के पहले एक हिंदू हूँ उसके हिसाब से अगर मैं सनातन धर्म की बाजू अगर बोल रहा हूँ तो उसमें कुछ गलत नहीं है किताबों से औरंगजेब का जिक्र हटा देना चाहिए के आया ऐसा भी क्या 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 मुख्यमंत्री ने ये स्टेटमेंट दिया है छावा मूवी देखने के बाद क्योंकि उसमें इतने सालों के बाद तीन सौ पे ज्यादा सालों के बाद जो सच्चाई बताने की हिम्मत अगर इसने छावा के माध्यम से हुई है तो मुझे लगता है कि मुख्यमंत्री जी के स्टेटमेंट सही है किताबों से औरंगजेब का इतिहास हटाने की जरूरत है आप ये जरूरी हैं। है कि वो कांग्रेस का पाप है कांग्रेस ने ही सालों साल हमारे छत्रपति शिवाजी महाराज को सेक्युलर बताने की कोशिश की है सर्वधर्म भाव समभाव बताने की कोशिश की है तो उसको अगर उसको उस उस गंदगी को अगर निकालना होगा तो निकालने की अगर हम लोग को चांस मिलता रहेगा तो दिखाना चाहिए करना चाहिए नितिन जी एक सवाल ऐसा है कि कल ही मुख्यमंत्री देवेंद्र संरक्षित करू काही ओढलं बिडलं काय तुला तरफ ये अमोल के घटना मराठी मध्ये के मला विचारायचं त्यांनी पोलिसांवर हात उचलला पोलिसांवर दगड फेक केली त्यांनी पुराडीने हात उचलले त्या एका हाताला आम्ही ठेवणार नाही त्यांना दाखवू काय असतं हा काय त्याच्या अब्बा पाकिस्तान नाही आहे की पोलिसांच्या अंगावर तू जाणार आणि आम्ही गप्प बसणार हे देवा तो सरकार आहे आता संध्याकाळी आळेवतिवड जेव्हा दांडे पडतील ना तेव्हा ते कळेल कसं पोलिसांवर हात उचलल्यावर काय होतं डी सी पीच्या लेवलच्या अधिकारावर तुम्ही कुऱ्हाडी चालवता हे तुमचे चा आंदोलन हे तुमच्या धर्मामध्ये शिकवलंय त्याच्या अगोदर किती किती आंदोलन केलं आझाद मैदानच्या वेळी पण ह्याच रजा अकॅडमीच्या लोकांनी जेव्हा आंदोलन केलं तेव्हा पण पोलीस महिला कर्मचाऱ्यांवर हात उचलला भिवंडीला पण असं झालं मालेगावला पण असं किती तुम्हाला दाखवू दाखव आंदोलन हे पोलिसांच्या विरोधात असतात काय मग आता पोलीस खात्याला हात उचलल्यावर काय होत हे एकदाच आता इतिहासामध्ये नोंद होऊन दे नंतर हात कापतील माहिती देईल ना आपल्या गृहमंत्री साहेबांनी माहिती दिलेली आहे तीच अधिकृत माहिती आहे चौकशीच्या बाबतीमध्ये काय सकाळी झालं किती पोलिसांवर हल्ले केले त्याच्याबद्दल काय चौकशी सुरू आहे ते सगळ्याच्या बाबतीमध्ये अधिकृत माहिती दिलेली आहे

दूसरा समाज था किधर उधर हम ये कह रहे हैं आपसे कि अभी तक जो हर राज्य में दंगे हो रहे हैं नागपुर में, में अभी कभी दंगे वो ही नहीं है दे कभी दे सुना नहीं था रोका जाएगा ना मैडम चिंता मत कीजिए शासन अरे पुलिस आपने शायद सुबह से हमारे होम मिनिस्टर का स्टेटमेंट देखा नहीं रहेगा देखिए पढ़िए आपको समझ में आ जाएगा थी कनिडर नि थी त maior notöt। चब्सक्वीज से मां फिर मां टाव और जा क О कि अगड़ी यह misura. तीज बीन पर सोफ्फ क्राश्य चिएे आ बस Calag <laughs> ग пиш मी आता तीन बातम्या ते 15 कोण नव्हतं पैसे नसते मला सांभाळत आता आज रामदेव तुम्ही पण होता I don't know.

जेका